तिच्या त्या भयानक स्वप्नाने आज तिला पुन्हा जाग आली. डोळे उघडले तशी ती ताडकन उठून उभी राहिली. पहाटेचे साधारण तीन वाजले असतील. घामाने डबडबलेले शरीर आणि हृदयाचे वाढलेले ठोके. घाबरलेल्या अवस्थेत एका हाताने आपल्या लुगड्याच्या फाटक्या पदराने घाम पुसतच ती झपाझप पावले टाकत बाहेरच्या ओसरीत आली. तिथे तिचा धनी काशा झोपलेला होता. त्याच्या जवळ जाऊन ती त्याच्या डोक्यावर हात फिरवते. त्याची थोडी चुळबुळ झाली की ती परत आतल्या खोलीत जाऊन झोपली. तिच्या एका बाजूला मुलगी बबली आणि दुसऱ्या मुल बाजूला मुलगा परशा झोपलेला होता. मध्ये ती म्हणजे लक्ष्मी झोपलेली होती. या तिघांच्या समोरच एक मोडक्या खाटेवर लक्ष्मीची सासू झोपलेली होती. त्या खाटेच्या पायाकडच्या दोऱ्या पूर्ण जीर्ण झालेल्या असतात. अर्ध्या तुटलेल्या असल्याने त्याच्यातून पाय सर्व बाहेर येत असल्याने म्हातारी पाय पोटाशी धरून आपल्या शरीराचं गाठोडं करून तशीच झोपून राहते. लक्ष्मी छताकडे एकटेक नजर लावून तशीच पडलेली असते. तिच्या मनात चाललेली घालमेल तिला शांत झोपू देत नाही. कधी एकदा कोंबडं बाग देईल आणि उजाडेल याची ती वाट पाहत आहे. त्या गोष्टीचा विचार करायचा नाही असं कितीही ठरवलं तरी तिला तिचे ते स्वप्न परत परत आठवत होत असतं. आजकाल ते तिचे नेहमीचेच झाले होते. शेजारी राहणाऱ्या तिच्या सख्ख्या मैत्रिणीच्या धन्याने स्वतःला फासावर लटकवून घेतलं तेव्हापासून तिची झोप उडाली होती. आजूबाजूच्या काही घटना बघून तिच्या मनानेही धास्ती घेतली होती. सततची होणारी नापिकी, अवकाळी पाऊस, उत्पन्न काही नाही, सावकाराचं वाढतं जाणारं कर्ज, आपली परिस्थिती इतरांपेक्षा वेगळी नाही, आपल्या धन्याने असे पाऊल उचलू नये असा विचारात ती कायम असायची. म्हणूनच की काय तिला दर दोन दिवसांनी तेच स्वप्न दिसायचं आणि मध्यरात्री उठून ती अशी त्याला बघायला जायची. तिचा धनी कशालाही या गोष्टीची कल्पना होती. तो तिच्या मनाची अवस्था जाणून होता आणि म्हणून ती त्याला टेन्शनमध्ये दिसली की तो काही ना काही जोक करून तिला हसवत असे. लक्ष्मी आणि काशीराम म्हणजे लक्ष्मी नारायणसारखा सुंदर जोडा. एकमेकांत जेवढे प्रेम होते तेवढेच दोघेही समंजस, एकमेकांचा आदर करणारे, मनं जपणारे होते. कुणाचीही नजर लागावी असं दाम्पत्य होतं. प्रकाश आणि बकुळा ही त्यांची दोन मुले, त्यांच्या संसार वेलीची शोभा वाढवणारी दोन सुंदर फुलं आणि लक्ष्मीची सासू रखमा आणि त्यांच्या दोन शेळ्या त्यांनाही आपल्या मुलांसारखी मानायची ती. असे यांचे कुटुंब. घरातील सर्व माणसे समजदार आणि आहे त्यात समाधान मानणारी होती. पण पिढ्यानपिढ्या गरिबी अनुभवलेलं काशाचं ते झोपडीवजा घर, घरात अठरा विश्व दारिद्र्य कायमच नांदायचे. शेतीचा एक छोटासा तुकडा तोच कसायचा आणि येईल त्यात जेमतेम भागवायचं, कारण अर्धा शेतीचा तुकडा काशाच्या बापानं आधीच विकला होता. लक्ष्मी आपल्या धन्याला सर्वतोपरी मदत करीत असे. लोकांच्या शेतात जाऊन काम करत होती. गावातील प्रतिष्ठित बायकांच्या घरीच बरीच कामे मिळायची. ती कामेही लक्ष्मी करीत असे. गावात असलेला भाजीपाला गावच्या आठवडी बाजारात जाऊन विकत असे. पाच लोकांचा उदरनिर्वाह, मुलांच्या शाळेचा थोडाफार खर्च या सर्वांचा मेळ घालणं कशाला कठीण जात होतं. पण लक्ष्मी आपल्या धन्याला धीर देत असे. शेतात काम करताना काशाच्या डोक्यात सतत विचारचक्र चालत असे आणि आपल्या धन्याच्या काळजीने लक्ष्मीच्या डोक्यातही विचार चालत असे. आता तर गावातली शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या पाहून लक्ष्मी आणि काशाच्या आईचा जीवाला घोर लागला होता. शेतात खत टाकायला पैसे आणायचे कुठून या विचारात असतानाच काशाला बांगड्यांची किणकिण गाणी पडली आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू आले. कारण जिला पाहून तो सर्व चिंता विसरायचा ती लक्ष्मी त्याच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन आली होती. लक्ष्मी उंच, सडपातळ, गोरीपान, टपोरे पाणीदार डोळे, धारदार नाक, रेखीव ओठ, चापून चुपून नेसलेली नऊवारी, दोन्ही हातात हातभर हिरव्या बांगड्या आणि कपाळावर मोठा लालभडक कुंकवाचा गोल, केसांचा मोठा काळाभार अंबाडा, कुंकू भरलेला सरळ भांग आणि गळ्यात काळ्या मण्यात ओवलेले जाड भरीव डोरलं आणि पायात चांदीची जोडवी. एवढंच काय, ते दोन दागिने होते तिच्याकडे. काशाला आपली बायको खऱ्या अर्थाने लक्ष्मी भासायची. कारण परिस्थिती कुठलीही असो, ती नेहमीच काशाला धीर देत असे. शेतावर आल्यावर तिने लगेच आपल्या धन्याच्या चेहऱ्यावरील काळजी हेरली आणि विचारू लागली, काय झालं? चेहरा एवढा पडला का तुमचा? बादलीतील पाणी चेहऱ्यावर मारत तो बोलतो, काय नाही, आज ऊन जरा जास्त आहे म्हणून असेल. डोक्यावर डोक्यावर धरून ठेवलेली पाटी खाली ठेवत ती बोलली, धणी माझ्याशी खोटं बोलायची काय बी गरज नाही. जे काय असलं ते समदं सांगायचं मला. मनात काय बी ठेवायचं नाही. बोलून मन मोकळं करायचं, त्यानं मनात वंगाळ विचार बी येत नाही. भाकरी बांधून आणलेला रुमाल काढून ती त्याच्या पुढ्यात ठेवते. हाताची मुठी आवळून खांद्यावर जोरात मारत काशा बोलतो, अरे वा पिठला. माय लक्ष्मीच्या हातचं पिठलं म्हणजे अमृतच. मध्येच दुसरं काय बी बोलू नका. काय चिंता आहे ते सांगा अगोदर. लक्ष्मी रागाच्या स्वरात बोलते, अगं काय बी चिंता असू दे, तुझ्या रूपाचं चांदणं पाहिलं ना की सर्व चिंता विसरतो मी. पोरांचं प्रेम आणि आईचा आशीर्वाद बळ देतोच की मला. तू हाय मला मोठा पाठिंबा. कोंड्याचा मांडा करून माझा संसार रेटते आहेच की तू. अजून काय पाहिजे मला? लक्ष्मी काशाच्या बोलण्याला मध्येच तोडत सांगते, असाच चांगला विचार ठेवा, दुसरा काय बी वंगाळा पाऊल उचलण्याचा विचार बी करायचा नाही. काशा म्हणतो, किती बी अडचणी आल्या तरी मी कधी बी चुकीचे पाऊल उचलणार नाही आणि मरणाचा विचार तर अजिबात करणार नाही. माझं वचन आहे तुला. चिंताच सोड तू. काशाला लक्ष्मीपासून कुठलीही गोष्ट लपवायला आवडत नाही म्हणून तो तिला सांगतो. पेरण्या सुरू झाल्यात. गावातल्या समद्यांच्या पेरण्या उरकायला आल्यात. खत पाणी आणायला पैकं कमी पडत्यात. तसं बोलतो आहे एक दोन जणांना, पण पहिलंच देणं बाकी आहे तर कोणी द्यायला तयार नाही. सावकाराकडे मागायला जायची हिंमत होत नाही. आधीच डोक्यावर कर्ज त्यांचं कर्ज आहे, अजून व्याजावर व्याज लावून. म्या आजेची कमाई आहे ही शेती. या जमिनीवर डोळा आहे त्याचा आणि एवढाच जमिनीचा तुकडा आहे ज्याच्यावर आपलं जगणं आहे. शेती गहाण टाकून माझ्या लेकरांच्या तोंडचा घास काढून नाही घ्यायचा मला. लक्ष्मी काशाला सुचवते, ते बँककडून काय कर्ज असतं ते बघा ना, त्याला टाईम लय लागतो बघ आणि कागदपत्र करायला टाईम आणि पैका बी खूप लागतो. ते बघू नंतर, आता काहीतरी दुसरा मार्ग बघायला हवा. लक्ष्मी काशाचा चिंताग्रस्त चेहरा पाहून डोळे गळ्यातील डोरल्याला हात लावते. काशा तिच्याकडे बघून बोलतो, नाही, आधीच तुझी कर्णफुले आणि आईच्या पाटल्या त्या शेतापायी विकलेत मी. तुझं स्त्रीधन घ्यायचं मला काय बी हक्क नाही, पण तरीही कर्णफुले मोडलीच मी. विषय संपवावा म्हणून काशा घाईघाईने उभा राहिला. हातात पाण्याचा तांब्या घेऊन दोन चार पावलं पुढे गेला आणि लक्ष्मीकडे न बघताच बोलला, जा निघ लवकर घरला, पोरं शाळेतून यायचा टाईम झाला.
लक्ष्मी घरी येते, पण काशाचा चिंतातूर चेहरा तिच्या डोळ्यासमोरून जात नाही. सायंकाळी दिवे लागणीला पोरं अभ्यास करत बसली होती. लक्ष्मीची सासू बाहेर ओसरीत आपल्या लेकाची वाट पाहत बसली होती. लक्ष्मीने चूल पेटवली होती आणि भाकरीसाठी तवा ठेवला होता. परातीत पीठ घेऊन त्यात पाणी ओतून तशीच बसून राहिली होती आणि पैशांचा विचार करत होती. परत तिचा हात आपोआप गळ्यातील डोरल्याकडे जातो आणि ती तिच्या भूतकाळात जाते. वयाच्या सतराव्या वर्षी आईबापांनी लग्न लावून दिलं. अल्लड वय. आपल्याला नवरी बनून छान सजायला मिळणार हाच मोठा आनंद. सासूने परिस्थितीप्रमाणे बारीक वाटीचे नाजूक मंगळसूत्र निवडले, पण सासऱ्यांना ते आवडले नाही. अगं रखमा, एकच लेक आहे आपला, एकच सून. जरा जास्त वजनाचं जाडजूड भरीव डोरलं घे. लग्न एकदाच होतं. आपल्या सुनेला आवडेल आणि शोभेल असं घे. सोन्याचं डोरले, कर्णफुले, चांदीची जोडवी आणि चाळ हे सर्व पाहून लक्ष्मी भारीच खुश झाली होती. सासरे गेल्यापासून लक्ष्मीच्या घराला अवकळा आली होती. शेतीच्या कामासाठी, कधी खतपाणीसाठी, कधी घरातील इतर गरजांसाठी. लक्ष्मीचे आणि तिच्या सासूचे थोडेफार काही दागिने होते, ते नाईलाजाने काशाला मोडावे लागले होते. पण लक्ष्मीला याचे कधीही वाईट वाटले नाही. बाईचं खरं धन तिचा नवरा असतो, हे संस्कार तिलाही मिळाले होते. म्हणून नवरा अडचणीत होता तेव्हा तिने स्वतः आपली कर्णफुले दिली होती. या विचारात गर्क असताना शेळ्यांच्या ओरडण्याचा आवाज आला आणि लक्ष्मी भानावर आली. बाहेर काय गडबड आहे पाहण्यासाठी दोन्ही मुलं आणि लक्ष्मी बाहेर जातात, तर काशा एका इसमाला आपल्या दोन्ही बकऱ्या देत असतो. पैशासाठी काशाने हे पाऊल उचललेलं आहे हे लक्ष्मी आणि रखमाच्या लक्षात आले होते. त्या मुक्या जनावरांनाही कळलं होतं आपला मालक आपल्याला विकतो आहे, म्हणून तेही आक्रोश करत होते. बबली आणि परशा दोन्ही शेळ्यांना धरून रडू लागली. आपल्या शेळ्या आपण कोणाला देणार नाही म्हणून बापाला विनवण्या करू लागले. दोन्ही भावंडे शेळ्यांना सोडायला तयार नव्हते. काशाच्याही डोळ्यात पाणी होते. रखमा आणि लक्ष्मी दोघींच्याही डोळ्यांना धारा लागल्या होत्या. काशा हात जोडून पोरांना घरात घेऊन जाण्यासाठी इशाऱ्याने विनवणी करत होता. लक्ष्मी कशीबशी मुलांना शेळ्यांपासून सोडवून घेते. दोन्ही शेळ्यांवरून मायेनं हात फिरवते. ज्या शेळ्यांना आपल्या लेकरांसारखा जीव लावला त्यांना विकताना पाहून तिला खूप वाईट वाटत होते. आज दोन्ही मुलं बिना जेवताच झोपली होती. आपल्या शेळ्या आपल्याला परत दिसणार नाही हे त्यांचं मन मानायला तयार नव्हते. काशाने पेरणीला सुरुवात केली होती. दोन्ही नवरा बायकोनी जोमाने कामाला लागली होती. पण म्हणतात ना, दुष्काळात तेरावा महिना, आणि लक्ष्मी आणि काशाच्या बाबतीत ते नेहमीच व्हायचे. रखमा काशाची आई ओसरीवरून पाय घसरून पडली. पायाला फ्रॅक्चर झाले. पायाला प्लास्टर बसले. दवाखाना, औषध गोळ्यांसाठी बराच पैसा लागला. आईला आपल्या पोराची अवस्था माहिती होती, म्हणून ती स्वतःला दोष देत होती आणि देवाला विनवण्या करत होती. माझ्या लेकराचे हाल मला बघवत नाही, लवकर सांगावा धाड देवा, जगण्याची इच्छा नाही. लक्ष्मीला सासूचे हाल पाहवत नव्हते. आपण दोघं मिळून कर्ज फेडू, पण सासूबाईंचे हाल बघवत नाही. तुम्ही सावकाराकडे जाऊन पैसे घेऊन या. आपल्या डोक्यावर सासूबाईचा हात पाहिजे मला.
पैशाची व्यवस्था करून लक्ष्मी सासूला पूर्ण बरं करून घरी आणते. आपल्या पायावरती सासूबाईला परत उभं करते. काशाची शेताची कामं पूर्ण झाली होती. यंदाही पाऊसही चांगला होता. हिरवंगार शेत डुलू लागलं होतं. कणसंही छान भरली होती. काशा आणि लक्ष्मी आपल्या शेतातील सोन्याला पाहून आनंदी होते. काशा मोठ्या उत्साहाने लक्ष्मीला सांगत होता, यावर्षी उत्पन्न चांगलं आलं तर आपण सावकाराचे अर्धे कर्ज व्याजासकट फेडू शकतो आणि एखादी शेळी पण घेऊ शकतो. काशाला आनंदात पाहून लक्ष्मी आनंदी होती. असेच काही दिवस बरे जात होते. कापणी मळणीच्या तयारीला सर्व लागले होते. एके दिवशी भर दुपारी कडकडीत ऊन पडलेले असताना अचानक काळेकुट्ट आभाळ भरून आले. रखमाला काहीतरी मोठं संकट येणार याची चाहूल लागली. कधी घरात तर कधी बाहेर अशा एरझाऱ्या घालत होती. लक्ष्मीचे तिला दोन तीन वेळा सांगून झाले होते, थोडा आराम करून घ्या, पण तिचे मन तयार नव्हते. आणि अचानक काही कळण्याच्या आतच ढगफुटी झाली आणि धो धो पाऊस पडू लागला. दोन तास झाले, तीन तास झाले, पावसाचा जोर वाढतच होता. पाऊस थांबण्याचे कुठेही चिन्ह दिसत नव्हते. पावसाच्या जाड सरींसोबत मोठमोठ्या गारा पडत होत्या. अवकाळी आल्याने शेतकऱ्यांची सारी पिके वाहून जात होती. सारी मेहनत अवकाळी पाऊस आपल्यासोबत वाहून नेत होता. शेतकरी हवालदिल झाला होता. लक्ष्मी आपल्या धन्याच्या आणि भविष्याच्या चिंतेने डोक्याला हात लावून बसली होती. काशाच्या चेहऱ्यावर विलक्षण भीती दिसत होती. पाऊस थांबत नव्हता, उलट गारांचा जोर वाढतच होता. रखमाचाही बांध आता पावसासारखा फुटला होता. तिला एकदम रडू कोसळले. आपल्या मुलाचा चेहरा तिला बघवत नव्हता. अचानक उठून ती पावसात जाते. अंगणात उभी राहून आकाशाकडे बघत जोरजोरात ओरडते, अरे बस की देवा, आता किती पडशील? असा अवकाळी धोधो बरसून शेतकऱ्याचा हातातोंडाचा घास काढून घेशील. आमची लेकरं बाळं उपाशी मरतील. थांब की आता जरा शांतता घे. रखमा जोरजोरात आपली छाती बडवून जीवाच्या आकांताने ओरडत होती. लक्ष्मी आणि काशा तिला हात धरून घरात घेऊन जात असताना अचानक ती बोलायची थांबली. तिचा आवाज कायमचा थांबला. लक्ष्मी तिला खाली बसवण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा काशाला समजले की तिने आपले प्राण सोडले होते. आपल्या डोळ्यादेखत आपल्या आईचा असा मृत्यू झाला या गोष्टीवर लक्ष्मी आणि काशाचा विश्वास बसत नव्हता. पुढचे तीन दिवस पावसाचा जोर चालू होता. कधी रिपरिप, कधी गारा बरसत होत्या. काशा आपल्या शेतात गेला. पाच दिवसांपूर्वी आपल्या शेतात डोलणारे दाणेदार कणीस तो चिखलात शोधण्याचा प्रयत्न करत होता. ज्या हिरव्यागार शिवाराला पाहून त्याने आणि लक्ष्मीने जी स्वप्न रंगवली होती ती सारी त्या गारांच्या खचात गाडली गेली होती. पाऊस थांबायला तयार नव्हता. शेतकऱ्यांच्या हातातोंडाचा घास या अवकाळी पावसाने काढून घेतला होता. निसर्गाच्या प्रकोपापुढे शेतकऱ्याने हात टेकले होते. रिकामे हात, डोळ्यात अश्रू.
आणि हतबलता याशिवाय काही उरले नव्हते. काशाच्या डोळ्यासमोर अंधार होता. रिकामे हात, सावकाराचे कर्ज, दुबार पेरणीचे संकट, उपाशी पोट याशिवाय काही उरलं नव्हतं. आणि काशाच्या डोळ्यासमोर तिची आई येत होती. या पावसाने त्याच्या आईलाही गिळले होते. दरवेळी काही ना काही करून नव्याने उभे राहण्याचा माझा प्रयत्न नेहमीच कमी पडतो आणि मी रिकाम्या हातीच उभा असतो, असे अनेक विचार काशाच्या मनात गर्दी करत असतात. एक जोराने वीज चमकते. पावसाचा पुन्हा हाहाकार माजतो. तसा काशा तडक उठून झाडाखाली जातो. इकडे लक्ष्मी काशाच्या येण्याने डोळे लावून बसलेली असते. लगेच माघारी येतो सांगून गेलेला काशा बराच वेळ झाला परत आला नाही म्हणून काळजीने तीही शेताकडे निघाली. बबले आणि परशाला दार बंद करून घरात बसायला सांगून गेली. ती शेताकडे निघाली. तिची पावले झपाट्याने शेताकडे पडत होती. तिच्या मनात विचारांचा कल्लोळ माजला होता. वरून वरुण राजाचा प्रकोप चालू होता. रोजचा रस्ता आज तिला खूप लांबचा वाटत होता. रस्ता जणू संपत नव्हता. तिच्या पावलांच्या वेगाबरोबर पावसाचाही वेग वाढला होता. पाऊस इतका की समोरचे काही दिसत नव्हते. लक्ष्मीच्या डोळ्यातील अश्रू त्या पावसासोबत वाढत होते. कधी एकदा आपल्या धन्याला सुखरूप पाहते असे तिला वाटत होते. इकडे शेतात काशाच्या मनात विचारांचा काहूर माजला होता. आपले सारे मार्ग बंद झाले या विचाराने हतबल होऊन काशा झाडाला बांधलेल्या झोक्याचा दोर घेतो. एका क्षणात आपले आयुष्य संपावे या विचाराने गळ्याभोवती दोरीचा वेढा घालतो. तेवढ्यात समोरून त्याला लक्ष्मी येताना दिसते आणि लक्ष्मीचे ते स्वप्न सत्य बनून तिच्या डोळ्यासमोर उभे असते. असाच जोरदार पाऊस आणि आपला धनी फासावर लटकतो असे तिचे ते स्वप्न. लक्ष्मी काशाकडे धावत सुटते. ती जोराने ओरडून त्याला थांबवते थांबवत असते. पावसाचा जोर इतका असतो की तिचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. ती जीवाच्या आकांताने ओरडत असते. तिचा आक्रोश पाहून काशा भानावर येतो. हे आपण काय करणार होतो हे त्याला कळले. त्याच्या डोळ्यासमोर त्याची मुलं आली. याच झाडाखाली बसून बायकोला दिलेलं वचन आठवलं. काशा आपल्या हातातील दोर बाजूला टाकून देतो. लक्ष्मी काशाच्या जवळ येते. चिखलाने माखलेली ती फक्त काशाच्या चेहऱ्याकडे पाहत होती. पाऊस थोडा थांबला होता. दोघेही एकमेकांशी काही बोलत नव्हते. एक वेग वेगळीच शांतता दोघांमध्ये असते. दोघेही घरी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलं आणि काशा झोपलेली असताना लक्ष्मी घराबाहेर पडली. जाताना मुलीला हळूच काहीतरी सांगून जाते. एक दोन तासांनी परत येते. काशा तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहतो. ती त्याच्या जवळ जाते आणि कालपासून दोघात असलेली भयान शांतता मोडत ती बोलते. ती काशाच्या हात हात आपल्या हातात घेते आणि दुसऱ्या हातात असलेली रुमालाची परचुंडी त्याच्या हातात देते. काशा परचुंडी उघडून पाहतो आणि त्याच्यात असलेले एवढे पैसे पाहून तो लक्ष्मीच्या गळ्याकडे पाहतो आणि बोलतो, तुझं स्त्रीधन मोडून आणलेलं पैकं मला नको. तेव्हा लक्ष्मी त्याला सांगते, धनी तुम्ही माझं सर्वस्व आहात. एका बाईसाठी तिचा नवरा, कुटुंब हेच तिचं धन असतं. तुम्ही आहात म्हणून माझ्या जीवनाला शोभा, कुंकुवाला लाली आहे. तेच माझं खरं स्त्रीधन आहे, माझं सौभाग्य आहे. हे तर एक सोन्याचा दागिना आहे फक्त. तुमच्या जीवापेक्षा मोठं नाही. आपण दुबार पेरणी करू, भरपूर मेहनत करून बक्कळ पैसा कमवून समधी देणी बी चुकू, पण आपल्या पोरांसाठी आपल्याला जगलं पाहिजे ना. माझ्या धन्याला हैती लाभो.
असं भरपूर सोन्याचे दागिने येतील हाच विचार करते मी. तुम्ही बी तसाच विचार करा. यापेक्षा भारी डोळ्यातलं घरी.